हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपल्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बनवते झणझणीत अशी मिसळचा बेत. म्हणजे सिरियल बघत होतो तेवढ्यात त्यांच्याकडे मिसळचा बेत होता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण पण करूया मिसळ. आणि झणझणीत अशी ही मिसळ झालेली, अतिशय टेस्टी झालेली मिसळ, खूपच छान. बघा तरी पण एकदम छान आलेली. तर सगळ्यात आधी आपण काय करायचं तुम्हाला मी दाखवते. कढईमध्ये मी सॉरी कुकरमध्ये बघा दोन डवली तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तेल घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जिरं, थोडंसं मोहरी हे ऍड करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, जिरं मोहरी ऍड करायची आपल्याला ह्याच्यामध्ये. हे बघा, ते तडतडून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता ऍड करायचा आहे. हे बघा, जिरं मोहरी आपलं हे झालं की कढीपत्ता लसूण ऍड करूया आता ह्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही. आणि कढीपत्ता आणि लसूण फक्त चारच पाकळ्या घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ते आपण ठेचून घ्यायचे चार पाकळ्या बस. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग हिंग ऍड करायचं आपल्याला. थोडं हिंग घालूया आता, थोडं कमी पडलं म्हणून जरासं अजून टाकलेलं मी. आणि आता हे झाल्यानंतर अर्धा कांदा कट केलेला मी आणि तो बारीक चिरून घ्यायचा अर्धा कांदा. आणि तो पण ह्याच्यामध्ये फोडणी आता आपलं हे झालं की कांदा टाकून घ्यायचा हा, आणि तो छान असा परतून घ्यायचा कांदा लालसर होईपर्यंत. ठीक आहे, हे बघा आता तो छान असा परतून घेऊया बघा. आणि जे मी कडधान्य होतं म्हणजे मूग, मटकी आणि सफेद वाटाणे हे मी घरीच भिजत घातलेले आणि त्याच्यानंतर हे केलेलं, काय बोलतात त्याला, छान असं बांधून ठेवून मोड पण आलेले. आणि हे बघा, म्हणजे त्याचं हुसळच करायची होती आम्हाला, पण आम्ही मग ठरवलं की मिसळ करूया, डायरेक्ट मिसळ पाव करूया. हुसळ अशी पण करतोच तर मिसळ पाव करूया. त्यात हळद आणि कढी थोडीशी कोथिंबीर ऍड केलेली मी. आणि आता हे बघा भिजवलेली कडधान्य आहेत, मूग, मटकी आणि वाटाणे, सफेद वाटाणे, त्याला छान असे मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तेही याच्यामध्ये छान असं परतवून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते आता. हे परतून झाल्यावर बघा त्याच्यात दो तीनच कडधान्य घेतले, त्याच्यात अतिशय छान होते. मटकीचेच काय काय लोक करतात, पण मूग, हिरवे मूग, मटकी आणि वाटाणे टाकले की अजून टेस्टी बघा छान अशी. आणि मोड पण त्याला छान आलेले बांधल्यामुळे. मग नंतर बघा आता ह्याला आणि ह्याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालायचंय. तुमच्यानुसार पाणी घालायचं, तुम्हाला किती कितपत पाहिजे किती नाही. आणि मीठ ऍड करायचं थोडंसं ह्याच्यामध्ये. आणि कुकरमध्ये फक्त दोन शिट्या लावून घ्यायच्यात आपल्याला, जास्त नाही, दोन ते तीन शिट्या लावून घ्यायच्या त्या शिट्टीमध्ये. त्याच्यामध्ये मी पाणी ऍड करते. आणि मिसळ अतिशय चवीला छान झालेली, तरी वगैरे पण छान आलेली.
ते बघा दोन ग्लास दोन ग्लास पकडून त्याला पाणी घातलेलं आहे मी. आणि आता छान ह्याला आता झाकण मारून दोन शिट्ट्या पटापट काढून घ्यायच्या आपल्याला. तोपर्यंत पुढची प्रोसेस जी काय आहे ती तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे. आता हे बघा चक्री फुल आहे, काळी मिरी, दोन वेलच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यात लवंग, त्रिफळ आणि दालचिनी, जिरं आणि हे आहे सफेद तीळ आणि खसखस होती, ते आपण भाजून घेणार आहोत. ह्याच्यात खरं तर हे पण घ्यायचे ते धने, पण आता माझ्याकडे धनिया पावडर मी यूज करते तर त्याच्यामुळे मी ह्याच्यात धने काही घेतले नाही, डायरेक्ट धनिया पावडरच ऍड केली. ते छान असं भाजून घ्यायचे. सफेद तीळ तर घ्यायचे कारण की छान होते सफेद तीळ टाकले की भाजून घ्यायचे. बघू सगित बघितलं जसं एक चमचा तीळच होते आणि थोडी खस खसखस होती. हे सगळं भाजून झाल्यावर आपण खोबरं भाजून घ्यायचंय. जास्त करपवायचं नाही खोबरं. खोबरं आणि हे बघा छान असं भाजून झालेलं आहे आपलं. लालसर जरा करायचंय खोबरं थोडं. आणि मग ते जे खसखस आणि काळी मिरी वगैरे आपण गरम मसाले म्हणजे जो भाजलेला बघा तो आहे त्याच्यातच काढून घ्यायचं खोबरं आणि हे थंड व्हायला ठेवायचं. आता आपण हा कांदा फ्राय करूया. दोन मोठे कांदे घेतलेले, ते पटकन आपण फ्राय करून घेऊया. आणि कांदा लाल होईपर्यंत त्याला फ्राय करायचा आहे. ठीक आहे. ह्याच्यात मी तेल ऍड नव्हतं केलं, डायरेक्ट कांदा भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा असा हा लाल गोल्डन असा कलर आलाय, तिथे आपण बाहेर काढून घ्यायचे आता. आणि आता ह्याच्यामध्ये टोमॅटो ते परतून घ्यायचे. त्याला पण काहीच नाही करायचं, फक्त थोडंसं तेल टाकायचं टोमॅटो परतताना. ते बघा त्याची सालं अशी सुटत चालली आहे. आता हे समजायचे शेकले छान छान असे, कारण की टोमॅटो असे जरा हे करून घेतले की तो वेगळाच टेस्ट येते. आणि टोमॅटोचा जो हे असतो वास, तो म्हणजे एकदम उग्रस असा वास पण येत असतो काही काही वेळेस, तोही निघून जातो परतवल्यामुळे. आता हे बघा हे पण झालेलं आहे आपलं भाजी फ्राय करून मस्तपैकी छान असं, आणि मऊ पण झाले ते बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये लसूण आणि आपण अद्रक हे फ्राय करू. एक इंच अद्रक घेतलेलं आहे आणि एक लसणाचा मोठा कांदा. लसूण बारीक असल्यामुळे तुम्हाला असं वाटेल जास्त, पण मोठा कांदा घेतलेला आहे. अद्रक एक इंच घेतलेले ना त्यासाठी. तेही छान असं परतून घ्यायचंय थोडंसं असं गरम करून, आणि कोथिंबीर घ्यायची.
आणि आता आपण हे थोडंसं गरम करून घेतल्यानंतर हे बघा, हे कोथिंबीर, कांदा, अद्रक, लसूण एकत्र करायचं एकत्र आणि हे बारीक करायचं सगळं. पण सगळ्यात आधी हेच बारीक करून घ्यायचं खोबरं आणि जे चक्रीफूल वगैरे सगळे गरम मसाले थोडे थोडे घेतलेले मी ते आधी बघा बारीक करून घ्यायचं अशी पावडर. मग छान असं हे बारीक होतं. हे बारीक झाल्यानंतर ते एकत्रच करायचं, कारण की मग ते मिक्स एकदम छान असं मिक्स होऊन जातं. असं तुम्ही एकत्र केलं की मग ते अक्क अक्क राहतं, त्यासाठी हे आहे. आता तेल आपल्या तिकडे शिट्या पण झालेल्या आहेत. कढई छान अशी तापून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तीन डवले मी आता हे तेल घालून घेतलेलं आहे. आता तीन ते चार डवली मी तेल घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता कढीपत्ता तडतडून घ्यायचा आहे आणि आता ह्याच्यामध्ये बाकी काही नाही करायचंय, कांदा वगैरे ऍड करण्या करायची गरज नाही. आता एक चमचा मी मसाला टाकून घेतला बघा, हा घरगुती मसाला. त्याच्यानंतर काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे एक चमचा म्हणजे छोटा चमचा, आणि धनिया पावडर एक चमचा धनिया पावडर आणि हळद पाव चमचा, कारण की पहिली पण आपण हळद घेतलेली, मग हळद थोडीच घ्यायची आता. आणि आता घरगुती थोडासा म्हणजे मला वाटलं तिखटपणा येण्यासाठी अजून म्हटलं ऍड केलं मी अर्धा चमचा, म्हणजे दीड चमचा घर घरगुती मसाला जो असतो तो छान असा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटलेलं आहे ते ऍड करूया ह्याच्यामध्ये. आणि बघू शकता आणि कलरही छान येतोय बघा. काश्मीरी मिरची पावडरचा कलर तर तुम्हाला माहितीच असतो आणि ओरिजिनल मिरची पावडर आहे त्याच्यामुळे कलर येतोच छान असा झणझणीत. तर आता पाहू शकता तुम्ही फोडणी तर अशी छान झालेली आहे. आता ह्याला तेल सुटेपर्यंत जरा तरी येईपर्यंत छान असं गॅसवर बा गॅसवर झाकण ठेवून तसंच ठेवायचंय दोन एक मिनिटं, दोन तीन मिनिटं. ते बघा बाजूने तेल सुटत जातं हळूहळू. हे बघा मग छान असं परत भाजून आपण ऑलरेडी मसाला सगळा भाजूनच घेतलेला आहे. आता तेलात जरा मसाला छान असा फ्राय म्हणजे एकदम हे झालं पाहिजे त्यासाठी. हे बघा तरी बघा छान अशी बाजूने तेल सुटत चाललंय मसाला ग्रेव्हीला आपल्या. आता ह्याच्यामध्ये जे आपलं उसळ वगैरे आपण शिजवून घेतलेली, कुकरला शिट्टी काढली की ते पटकन वेळ लागत नाही त्यासाठी. हे बघा छान असं ह्याच्यात ऍड करायचं व्यवस्थित असं, तुम्ही बघू शकता छान असं तरी पण मस्त असं बाजूने बघा आणि अतिशय टेस्टी झालेली मिसळ. आणि आता ह्याच्यात पाणी तुम्हाला किती ऍड करायचं त्याच्यानुसार पाणी म्हणजे पातळ रस्सा किती पाहिजे ग्रेव्ही. तर मी हे ग्रेव्ही ग्रेव्ही अजिबात नव्हती पातळ केले, त्याच्यामुळे मी दोन ग्लास परत पाणी ऍड केलेलं आहे ह्याच्यामध्ये.
आणि छान असे बघा, तरी पण एकदम मस्त आली आहे. झणझणीत अशी मिसळ होती ही. आणि खाल्ली तेव्हा तर अतिशय, बापरे, खाताना तर बोलतात ना मन भरून मी खाल्ली आहे खूप मिसळ आज. माझ्या मुलाला पण खूप आवडलेली. त्यांनी रस्सा आणि पाव खातात फक्त, ते फरसाण वगैरे नाही. पण छान असं बघू शकतो तुम्ही, टेक्स्चर पण एवढं छान आलंय, बघता क्षणी की तोंडाला पाणी येईल असं होती. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching me.